नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रभर बाहेर पार्टी करून आल्यानंतर नीता मस्त सकाळी 9 वाजेपर्यंत झोपून राहिली. जेव्हा तिला जाग आली तेव्हा ती डायरेक्ट उठून किचनमध्ये आली. तेव्हा तिच्या सासूबाई तिला म्हणाल्या, हे काय नीता, आंघोळ न करता तू स्वयंपाक खोलीत का आलीस? आणि हा चहा तू बनवलास का? अगं तुला ठाऊक नाही का, आपल्या घरात कोणीही आंघोळ न करता स्वयंपाक खोलीत येत नाही ते? मुद्दाम करतेस का तू? अनिताताई त्यांच्या धाकट्या सुनेला म्हणजेच नीताला म्हणाल्या. तेव्हा नीताने सासूकडे पाहिले आणि तिने कपात चहा ओतून घेतला आणि म्हणाली, आई काय झाले जर मी आंघोळ न करता इथे किचनमध्ये आले तर? आणि तुम्ही कोणत्या काळात जगत आहात? मी आंघोळ केली नाही याने काय फरक पडतो? हे पहा, मला सवय आहे सकाळी झोपेतून उठल्याबरोबर चहा प्यायची, आणि मी जर चहा बनवला नसता तर मग काय तुम्ही किंवा माधवीताईंनी बनवून दिला असता का मला चहा? की त्यांची वाट पाहायची होती मी चहासाठी? त्या अजून रांगोळी करण्यात बिझी आहेत. अनिताताई म्हणाल्या, अगं रोज तर माधवीच बनवते की चहा नाश्ता आणि दोन्ही वेळचा स्वयंपाक, विसरलीस का? त्यावर नीता म्हणाली, रोज त्या करतात, मग आज काय झाले त्यांना चहा बनवायला? अनिताताई म्हणाल्या, अगं पिहू आजारी आहे, ठाऊक आहे ना तुला? रात्री अचानक तिचा ताप वाढला, त्यामुळे रात्री माधवी तिच्या कपाळावर बराच वेळ थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत बसली होती. त्यामुळे आज थोडासा उशीर झाला तिला उठायला. उशिरा उठली म्हणून तिने तिचे रोजचे कामे करायची ठेवली नाहीत. अनिताताई पुढे म्हणाल्या, अरे हो, एक सांगायचे विसरले. हे बघ, आज कामवाल्या मावशी येणार नाहीत, त्यामुळे ऑफिसला जायला निघाली असशील तर जरा उशिराने जा. फोन लावून कळव तसे ऑफिसमध्ये. घरातील सर्व कामे एकट्या माधवीवर पडायला नको म्हणून तुला सांगते आहे की ऑफिसला जायच्या आधी तेवढी ती सिंकमधील भांडी घास आणि सगळ्या खोल्या व्यवस्थित झाडून पुसून घे आणि मग जा ऑफिसला. नीताने चहाचा कप तिथेच किचन ओट्यावर ठेवला आणि म्हणाले, अरे बापरे, मी खरकटी भांडी घासू, लादी पुसून काढू काय? एक वेळ मी सगळ्या खोल्या झाडून घेईन, पण भांडी घासायला आणि लादी पुसायला मला काही जमणार नाही. सासूबाई म्हणाल्या, का बरे जमणार नाही? ते काही नाही, गुपचूप सांगितलेली कामे कर, मगच ऑफिसला जा. त्या बिचाऱ्या एकट्या माधवीवर सगळा लोड नको पडायला. मग ऐकेल ती नीता कसली? ती सासूबाईंना म्हणाली, आई मला माफ करा, पण आता तर मला कोणतीच कामे करायला जमणार नाही, कारण आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे. त्यामुळे मला आज नेहमीपेक्षा थोडेसे लवकर जावे लागणार आहे. त्यामुळे ती भांडी आणि फरशी पुसून घ्यायची की नाही हे तुमचे तुम्ही बघा. असे बोलून नीताने घरकामातून अंग काढून घेतले आणि तिच्या खोलीत निघून गेली. सासू आश्चर्याने तिच्याकडे पाहत होती. तेवढ्यात माधवी रांगोळी काढून आली आणि सासूला म्हणाली, आई काय झाले, तुम्ही अशा का उभ्या आहात?
तेव्हा अनिताताई म्हणाल्या, अगं बघ ना, नीताने अंघोळ न करता स्वयंपाक खोलीत जाऊन चहा बनवला. म्हणून मी तिला सांगितले की यापुढे अंघोळ न करता किचनमध्ये येऊ नकोस, तर तिने मलाच ऐकवले. बरं तेही झाले. मी म्हटलं की आज कामवाल्या मावशी येणार नाहीत, माधवीवर सर्व काम पडतील, त्यामुळे तू तेवढी सिंकमधील भांडी घासून घे, सर्व खोल्या झाडून पुसून घे. तर म्हणाली, मला अजिबात जमणार नाही, माझी ऑफिसमध्ये मीटिंग आहे, मला लवकर जायचे आहे. आता तूच सांग काय करायचे हिचे. त्यावर माधवी म्हणाली, आई आपल्यासाठी हे काय आता नवीन आहे का? नीताची अंघोळ होईपर्यंत माधवीने नाश्ता बनवला. त्यानंतर नीताने तिचे सर्व काही आवरून मोठ्या जावेने बनवलेला नाश्ता केला आणि भरून ठेवलेला डब्बा कुठलीही लाज न बाळगता पर्समध्ये टाकला आणि नेहमीप्रमाणे अर्धा तास अगोदर ती ऑफिसला निघून गेली. अनिताताई आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत तिथेच उभ्या होत्या. माधवीने सासूच्या खांद्यावर धीराचा हात ठेवला आणि म्हणाली, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी करेन सगळी कामे, तुम्ही बसा बघू इथे सोफ्यावर. अनिताताई म्हणाल्या, माधवी तू पाहिलेस ना तुझी धाकटी जाऊ कशी वागते ते, मग टेन्शन नको घेऊ तर काय करू? घरात आल्यापासून या पोरीची नाटकं सुरू झालीत. काम म्हटलं की असं उलट उत्तर देऊन निघून जाते. मोठ्यांचा मानपान काही समजत नाही तिला. तू म्हणून तिला समजून घेते, माझ्या हाताखाली तर ही टिकलीच नसती बाई. देवाने तुझ्या रूपात एक शांत, समजदार, संस्कारी मुलगी सून म्हणून पाठवली माझ्या आयुष्यात. माझ्या रोहितच्या आयुष्याचे कल्याण केलेस तू पोरी. 2 पुस्तके या महाराणीपेक्षा कमी शिकलीस, पण संस्कार कसे जपायचे त्याचे उत्तम ज्ञान दिले आहे तुझ्या आईवडिलांनी तुला. नाही तर तिच्या घरच्यांनी हिला फक्त शिक्षणाच्या कारखान्यात घालून अभ्यासाचे ज्ञान देऊन बाहेर काढले. त्यापेक्षा मुलीवर थोडेसे संस्कार केले असते तर बरे झाले असते. सासूच्या बोलण्यातील काळजी माधवीच्या लक्षात येत होती. त्यावर माधवी म्हणाली, पण आज ना उद्या नीताला या सर्वांची नक्कीच जाणीव होईल आई. तुम्ही नका काळजी करू, मी बघते काय करायचे ते. माधवीच्या समजदारीच्या शब्दांनी सासूच्या डोळ्यात पाणी आले. मावशी सुट्टीवर असल्यामुळे आज सारे काम माधवीला एकटीला करावे लागणार होते. पण सासूबाईंना मात्र माधवी एकटी सर्व कामे करते आहे हे मात्र अजिबात पटत नव्हते. त्यामुळे त्यांनी तिला जमेल तशी मदत केली आणि दोघी सासू सुनांनी मिळून सारे काम आवरले. नीता संध्याकाळी ऑफिसवरून घरी आली तेव्हा अनिताताई तिला म्हणाल्या, नीता आता ऑफिसवरून आलीस म्हणून खोलीतच बसून राहू नकोस, 10 मिनिटात फ्रेश होऊन बाहेर ये. आज तुला रात्रीचे जेवण बनवायचे आहे. त्यावर नीता म्हणाली, हे काय आई, मी ऑफिसला काय टाइमपास करायला जाते असे वाटते का तुम्हाला? तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही, इतका लोड असतो तिथे. जाऊ दे, तुम्हाला काही कळणार, त्यासाठी तेवढे शिकावे लागते, पण दुर्दैवाने तुम्ही तेवढे शिकलेले नाही ना, मग आमच्या कामाची किंमत तरी कशी असणार म्हणा.
आणि तसेही आज माझे डोके खूप दुखतंय, त्यामुळे आज मला जेवायला नाही दिले तरी चालेल. मी बाहेरून काहीतरी मागवेन, पण मला स्वयंपाक करायला जमणार नाही. असे उद्धटसारखे बोलून निशा तिच्या रूममध्ये निघून गेली. हे सर्व दारात उभे असलेल्या मनोजने म्हणजेच निशाच्या नवऱ्याने पाहिले होते. निशा सासूला खूप उलट बोलली होती. मनोजनेही त्याच्या बायकोने आईचा केलेला अपमान पाहिला होता आणि स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकले होते. आज तरी भाऊजी नीताला नक्कीच समज देतील असे माधवीला वाटले होते. पण मनोज काहीही न बोलता बायकोच्या मागोमाग त्याच्या रूममध्ये निघून गेला. सासू म्हणाली, पाहिलेस का माधवी, माझा मुलगाही कसा वागतोय? अगदी बायकोच्या पावलांवर पाऊल टाकत आहे. मला सांग, मी कुठेतरी कमी पडले का गं? अगं ऐपत नसतानाही याला शिकवलं. माझ्या रोहितने यांच्या मृत्यूनंतर दुकानाची सर्व जबाबदारी घेतली. या मनोजसाठी स्वतःचे शिक्षण सोडले आणि याला त्याच्या मनासारखं शिक्षण घेऊ दिलं, पण त्याला नुसते पुस्तकी शिक्षण दिले गं. त्याच्यावर संस्कार करण्यात मी कुठेतरी कमी पडले, असं म्हणत सासूबाई रडायला लागल्या. माधवी सासूला जवळ घेत म्हणाली, आई अजिबात रडायचं नाही, मी आहे ना. सासूबाई म्हणाल्या, तू आहेस म्हणून तर मला काळजी नाही, नाहीतर या अशा वातावरणात मी कधीच जीव सोडला असता बघ. माधवी म्हणाली, आई काय हे असं अजिबात बोलायचं नाही. आता मलाच काहीतरी करावे लागेल. खूपच हाताबाहेर चाललं आहे सर्व काही. आता वेळेतच उपाययोजना करायला हवी, नाहीतर हे सोन्यासारखं घर कधी उन्मळून पडेल सांगता येणार नाही. सासूची समजूत काढून माधवी देवघरात गेली आणि मनातल्या मनात देवाकडे पाहत म्हणाली, दिवे लागण्याच्या वेळेस हे सारं व्हायला नको होतं देवा, पण नेमकं तेच झालं. सर्वांच्या वतीनं मी माफी मागते, पण आमच्या घराची सुखशांती पुन्हा एकदा मिळवण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव. आहे त्या परिस्थितीतून आम्हाला बाहेर पडण्यासाठी मदत कर. सर्वांना सद्बुद्धी दे, असं म्हणत माधवीने देवासमोर दिवा लावला. आणखीन एक दिवा सासऱ्यांच्या फोटोसमोर लावला. धूप अगरबत्तीच्या मंद सुवासाने घरात प्रसन्नता निर्माण झाली. माधवीने देवासमोर पुन्हा एकदा हात जोडून त्यांची माफी मागितली आणि ती स्वयंपाकाला लागली. दोघी सासू सुनांनी मिळून स्वयंपाक केला. सगळं आवरलं. आता रोहित येण्याची सासू सुना वाट पाहत होत्या. तो आला म्हणजे जेवायला बसता येईल असे बोलून दोघी टीव्ही पाहत बसल्या. तेवढ्यात दरवाजा वाजला. रोहन आला असेल म्हणत माधवीने पटकन जाऊन दार उघडले. दारात जेवणाचे पार्सल घेऊन एकजण उभा होता. तेवढ्यात नीता धावत दारात पोचली आणि त्याच्या हातातून ते पार्सल घेऊन ती पुन्हा तिच्या रूममध्ये गेली. माधवी आणि सासूबाई तिच्याकडे फक्त पाहत उभ्या राहिल्या होत्या. तितक्यात रोहित आला आणि म्हणाला, काय गं, माधवी, अशी दारात का उभी आहेस? माझी वाट पाहत असाल ना तुम्ही? पण मी तरी काय करू गं, दुकानात आजकाल इतकं काम वाढलं आहे की त्यामुळे रोजच उशीर होतोय. आणि तसेही तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, माझी वाट पाहत बसू नका, तुमचे तुम्ही वेळेत जेवून घेत जा म्हणून. बरं आई, तुलाही नाही कळत का गं? अशाने तब्येत बिघडेल ना तुझी. रोहित एकसारखा बडबड करत होता, पण त्या दोघी मात्र स्तब्ध झाल्या होत्या. काय बोलावे ते दोघींनाही समजत नव्हते. काही वेळाने सर्वजण जेवायला बसतात. रोहितने पाहिले तर सगळा स्वयंपाक जसेचा तसा होता. त्याने विचारले, काय गं माधवी, मनोज आणि नीता जेवले नाहीत का? आज ते दोघे एवढा वेळ जेवणाचे थांबत नाहीत. माधवी आणि सासूबाई एकमेकींकडे पाहू लागल्या. तशी रोहितला देखील कल्पना आली की नक्कीच काहीतरी झाले आहे. त्यामुळे तो खोदून खोदून विचारू लागला. माधवी म्हणाली, तुम्ही जेवून घ्या आधी, मग मी सांगते नंतर. तिघेही जेवले. मग पुन्हा भांड्यांचा सगळा पसारा आवरण्यात माधवीचा वेळ गेला. तोवर रोहितने आईला त्याच्या रूममध्ये नेऊन झालेला सगळा प्रकार आईकडून समजून घेतला. रोहित म्हणाला, आई, आता यावर काहीतरी इलाज करावा लागेल. नीता अतिच करत आहे, कुठेतरी आवरायला हवा तिला, पुढे जाऊन आपल्यालाच त्रास होईल. तिघांनी मिळून मग यावर तोडगा काढायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी मनोज आणि नीता नेहमीप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी आवरून तयार झाले. पण रोजच्याप्रमाणे माधवीने त्यांचे डब्बे बनवलेच नव्हते. नीता किचनमध्ये आली आणि म्हणाली, हे काय ताई, आज तुम्ही ना चहा नाश्ता बनवला ना आमचा डब्बा, मुद्दाम करत आहात ना तुम्ही? तुम्हाला ठाऊक नाही का आम्हाला ऑफिसला जायचे असते? त्यावर माधवी म्हणाली, का मी का बनवायचा तुझ्यासाठी आणि तुझ्या नवऱ्यासाठी नाश्ता? दोन वेळचे जेवण, तुमचा डब्बा, मला कामवाली समजतेस का? तू ऑफिसला जा, नाहीतर काम सोडून घरात बस, मला काय करायचे आहे? तू ऑफिसला काय या घरासाठी किंवा आमच्यापैकी कोणासाठी जातेस का? स्वतःसाठी कमवतेस तर स्वतःची कामे स्वतः करायला शिक. आणि तसेही काल रात्री तू तुम्हा दोघांसाठी जेवण ऑर्डर केले होतेस, मग तसेच आजही आणि यापुढेही दररोज तुमचे जेवण बाहेरून मागवत जा. मला काही जमणार नाही तुमच्यासाठी जेवण बनवायला. माझे कर्तव्य फक्त माझ्या सासू, नवरा आणि मुलीला सांभाळायचे आहे. त्यांनी मला अर्ध्या रात्रीतून जरी काही बनवून मागितले तरी मी त्यांना काय पाहिजे ते पटकन बनवून देईन. पण यापुढे मी तुमच्यासाठी उगाच राबणार नाही. जाऊ दे, सोड, घरात भांडणे नको म्हणून मी सर्व काही निमूटपणे सहन करत होते. तर तू मर्यादा सोडून बोलायला लागली आहेस. मी तुझ्यासारखी उलट बोलत नाही याचा अर्थ मला राग येत नाही किंवा काहीच वाटत नाही असा तर होत नाही ना? जावेचं बोलणं ऐकून नीताच्या रागाचा पारा चढला. ती म्हणाली, बघतोस का मनोज, ऐक तुझी वहिनी काय बोलते ते. तुला खूप साधी भोळी वाटत होती ना तुझी वहिनी, बघ कसे क्षणात परके केले त्यांनी. मनोज देखील माधवीकडे रागाने पाहू लागला. माधवी म्हणाली, हाच तुझा घाणेरडा स्वभाव आहे ना, तो घातक आहे या घरासाठी. उगाच भाऊजींच्या मनात आमच्या सर्वांबद्दल काही वाईट भरून तूच कशी बरोबर आहेस हे तुला सांगायचे असते त्यांना. आता मी काय चुकीचे बोलले? तुझ्या नवऱ्याचा डब्बा, जेवण तुझे तू बनव हेच तर सांगितले. बरं माझे जाऊ देत, भाऊजी स्वतःचा जन्म दिलेल्या आईशी देखील बोलत नाहीत, कारण तूच त्यांच्या मनात आईबद्दल काहीतरी वाईट साईट भरवले असशील. त्यावर नीता म्हणाली, काही काय बोलत आहात ताई, तसे इथे आईचा विषय नाही, माझा डब्बा न बनवण्याचा आहे. माधवी म्हणाली, हे बघ नीता, आज काय तो सोक्ष मोक्ष लागलाच पाहिजे. आणि भाऊजी तुम्हीही ऐका, आवरा तुमच्या बायकोला. चुकीच्या गोष्टींना वेळेच आवर घातलं असतं तर आज ही वेळ आली नसती, पण ही सुधारेल आज ना उद्या असं म्हणत मी गप्प होते आजपर्यंत, पण पाणी आता डोक्यावरून गेले आहे. इथून पुढे माझ्याकडून कोणत्याही कामाची अपेक्षा करू नका. तुमचे डब्बे तुम्ही तुमचे बनवा. नीता तू बनव किंवा मग भाऊजी तुम्ही बनवा, काही फरक पडत नाही. तुम्ही नोकरी करता म्हणजे आम्ही घरात बसून फक्त आराम करतो का? साध्या साध्या कामाला सुद्धा ही बाई हात लावत नाही. अरे चला, तेही समजून घेतले असते, पण बोलण्याची काही पद्धत असते की नाही? मोठ्यांचा मान राखता येत नाही, निदान अपमान तरी करू नका. एक ही जी बोलून तिच्या संस्कारांचे प्रदर्शन मांडते आणि दुसरे तुम्ही न बोलून आईने दिलेले संस्कार मातीमोल ठरवता. आणि यापुढेही असे सुरू होणार असेल तर तुम्ही दोघेही तुमची सोय दुसरीकडे कुठेतरी करा. आपल्या जाऊबाईचे बोलणे ऐकून नीता म्हणाली, अरे मनोज, निस्ता उभा काय आहेस वेड्यासारखा, बोल ना काहीतरी. त्यावर मनोज म्हणाला, वहिनी आम्हाला सोय करा म्हणतेस, जणू काही हे घर दादाचे आहे, हे घर माझ्या बाबांचे आहे आणि तू मला दुसरीकडे सोय करा असे म्हणू कसे शकतेस? तेवढ्यात अनिताताई आल्या आणि म्हणाल्या, अरे बापरे, हे घर तुझ्या बाबांचे आहे हे लक्षात आहे तर? मग मुलगा म्हणून घरात टॅक्स किंवा लाईट बिल तरी कधी भरले आहेस का रे? बरं हे जाऊ दे, मला सांग, तुझे बाबा तर आता ह्या जगात नाही, मी जिवंत आहे म्हणजे या घराची मालकीन मी आहे. मला कधी विचारतोस का रे, आई बरी आहेस का, जेवलीस का, औषधे घेतलीस का? दुसरीकडे सोय करा म्हणाले की लगेच हे घर बाबांचे आहे, हे बरं बोलता आले तुला. मनोज मान खाली घालून उभा राहिला, पण नीता आताही तिचे संस्कार वेशीलाच टांगायला निघाली. ती अविचाराने काहीही बोलत होती. ती म्हणाली, खरे सांगायचे तर मी ऑफिसला जाते म्हणून तुम्ही सगळे माझ्यावर जळतात. हे बघा, माझ्या आईवडिलांनी मला घरकाम करण्यासाठी शिकवले नाही, त्यामुळे काही झाले तरी मी घरातील एकाही कामाला हात लावणार नाही आणि तसेही आता माझीच या घरात राहायची मुळीच इच्छा नाही.
ती नवऱ्याला मोठ्या आवाजात म्हणाली, मनोज, तू माझ्यासोबत येणार आहेस की इथेच तुझ्या आईच्या कुशीत राहणार आहेस? माधवी म्हणाली, बरे झाले तू स्वतःहून घर सोडण्याचा निर्णय घेतलास. आता भाऊजी तुम्ही ठरवा, बायकोला चार समजुतीच्या गोष्टी सांगायच्या की यावेळीही तिच्या मागे मान खाली घालून सर्व काही समजून तसेच पुढे चालायचे? पण मनोज नेहमीप्रमाणे बायकोच्या पाठीमागे निघून गेला. नीताच्या प्रेमात तो इतका आंधळा झाला होता की सर्व काही दिसत होते तरीसुद्धा तो न दिसल्याचा आव आणत होता. त्याच दिवशी ते दोघे दुसरीकडे राहायला निघून गेले. पण 8च दिवसात दोघांनाही समजून चुकले, आपण घर सोडून किती मोठी चूक केली आहे. ते असा अविचाराने निर्णय घ्यायला नको होता. तेव्हा दोघांमध्ये खूप भांडण झाले आणि मनोज म्हणाला, तुझ्यामुळे झाले आहे हे सगळे. शिक्षणाच्या नोकरीच्या बळावर सर्व काही करता येऊ शकते हा नीताचा गैरसमज आता दूर झाला होता. एक एक करून तिला तिच्या चुका लक्षात येऊ लागल्या होत्या. सगळं किती छान सुरू होतं. केले असते की मी थोडे काम तर कुठे बिघडले असते. आता जमत नाही तरी करावंच लागतं ना सर्व काही. असे बोलून ती स्वतःलाच दोष देत होते. खरंच माधवीताई म्हणतात तसे नुसते शिकून काही उपयोग नाही, तर संस्कार हे तितकेच महत्त्वाचे असतात. आणि मी हे काय करून बसले, मी किती चुकीचे वागत होते, आईंना तर किती उलट बोलत होते. ती मनोजला म्हणाली, तुला एकदाही म्हणजे माझी चूक समजून सांगावीशी का वाटली नाही? माझ्यामुळे तूही तुझे संस्कार विसरलास का मनोज? तेव्हा तो म्हणाला, आता काय करायचे ते तूच सांग बाई. नीता म्हणाली, आता हे पण मीच सांगायचे का? स्वतःचे डोके कधी वापरणार आहेस? चला आवरा, जाऊया पुन्हा घरी. मला नाही जमणार बाबा ऑफिस सांभाळून हे सगळं एकटीने करायला. तेव्हा मनोज म्हणाला, नीता, तिकडे घरी गेल्यावर आई काहीही बोलली तरी तू तिला अजिबात बोलणार नाहीस. आईला काय पण कोणालाही उलट बोलायचे नाही हे लक्षात ठेव. घरकामात थोडेफार तरी मदत ही करावीच लागेल तुला. त्या दोघी जशा तुला समजून घेत होत्या तसेच तुलाही आता त्यांना समजून घ्यावेच लागेल. ही खूणगाठ मनाशी पक्की करावी लागेल. मनोजने स्पष्ट शब्दात नीताला ताकीद दिली. नीता म्हणाली, हो रे, नको लेक्चर देऊ. थोड्याच वेळात दोघेही पोचले. दोघेही घरी पोचले. दोघांनीही सर्वांची माफी मागितली आणि झालेल्या चुकांची पुनरावृत्ती पुन्हाही कधीही होणार नाही आणि झालेल्या चुकांची पुनरावृत्ती पुन्हा कधीही होणार नाही याचे आश्वासनही दिले. सर्वांनी मोठ्या मनाने दोघांनाही माफ केले आणि त्यांना आणखीन एक संधी दिली. गुण्या गोविंदाने मग सर्व काही सुरळीत झाले. खरंच काय हवे असते सुखासाठी? प्रेम दिले तर त्या बदल्यात प्रेमच मिळणार. फक्त शिक्षणाबरोबर आपले संस्कार जपणे हे तितकेच महत्त्वाचे असते, हे विसरून चालणार नाही. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.